श्री स्वामी समर्थ. गरीबाला केलेलं दान आणि स्वामींचं मुखात घेतलेलं नाव कधीही वाया जात नाही. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. स्वामींचा हा संदेश मनापासून ऐका. स्वामींची इच्छा आहे की हा संदेश तुम्ही मनापासून ऐकावा आणि स्वामी काय तुम्हाला सांगत आहेत की ते ऐकून तुमचे जीवन सुख समृद्धी आनंदाने भरभरून जाणार आहे. तर स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर तीन फुलं आहेत, त्यांपैकी एक फूल निवडा आणि जाणून घ्या की स्वामी काय सांगत आहेत. तर स्वामी भक्तांनो, हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी तीन नंबरच्या फुलाला स्पर्श केला आहे. स्वामी म्हणतात, आज रात्री तुम्ही विश्रांती करत असताना देव आर्थिक मदतीसाठी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देईल आणि तुम्हाला एक चमत्कारिक आशीर्वाद पाठवणार आहे, ज्यामुळे तुमच्या सर्व चिंता दूर होतील. माझ्या प्रिय बाळा, मी तुम्हाला एक आशीर्वाद देईल आणि तुझी इच्छा पूर्ण होईल. माझ्या बाळा, तुला माहीत आहे की मी हे जीवन मी तुला दिलं आहे. स्वामी म्हणतात, विश्वास ठेवा, माझ्या वचनामध्ये कोणताही बदल होत नाही आणि कुठलाही अडथळा येत नाही. विश्वास कायम ठेवा, माझे आशीर्वाद मी देत राहीन आणि तुमच्या पाठीशी मी सदैव उभा राहतो. तुम्ही जे खर्च करत आहात ते तुमच्याकडे दहा पटीने परत येतील. स्वामी म्हणतात, तुमचे अपूर्व स्वप्न आता पूर्ण होण्यास वेळ आली आहे आणि ते स्वप्न पूर्ण होण्यास मी तुला मदत करेल. बाळा, जर माझ्यावर विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामी म्हणतात, परक्यांनाही आपलंसं करतील असे गोड शब्द असतात, शब्दांनाही कोड पडावं अशी गोड माणसं असतात. मोठं भाग्यच असतं जेव्हा ती आपली असतात. आपल्या भक्तांच्या पाठीशी उभे राहतात ते आपले स्वामी. संकट तुमच्यापर्यंत पोहोचण्याच्या आधी धावून येतात ते आपले स्वामी. जे आपल्या भक्तांचे अनंत चुका आपल्या झोळीत घेतात ते आपले स्वामी. सुखदुःखाच्या पलीकडे आहेत ते आपले स्वामी. म्हणून आपण स्वामींचे नामस्मरण नक्कीच करत राहायचं आहे. तर भक्तांनो, श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि प्रार्थना करा की हे स्वामी आई सदैव आमच्यासोबत राहा. मनासारखे कोणाला जगता येत नसते. परिस्थितीनुसार जगायला शिकणारे शास्त्र म्हणजेच अध्यात्मक आहे. मनात चांगल्या विचारांमुळे चांगल्या इच्छा निर्माण होतात आणि हे विचार आपल्या मनाला आनंद देतात. खेळ शिकायचा असेल तर बुद्धिबळाचा शिका, कारण त्यात एक चांगला नियम आहे, आपला माणूस आपला माणसाचा पराभव कधीच करत नाही. प्रत्येक गोष्टीवर संयम ठेवायला शिका आणि कधीच हार मानू नका. मोठ्या गोष्टी घडण्यासाठी थोडा वेळ तर लागतोच. सुखासाठी जे काही कराल त्यात आनंद मिळेल असं नाही, परंतु आनंदाने जे काही कराल त्यात सुख नक्कीच तुम्हाला मिळेल.
तर स्वामी भक्तांनो, तुमचा स्वामी आईवर विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ टाईप करा. आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी दोन नंबरच्या फुलाला स्पर्श केला आहे. स्वामी म्हणतात, जेव्हा काही माणसांना तुमच्यातलं चांगलं सहन होत नाही तेव्हा ते तुमच्याबद्दल इतरांना वाईट सांगतात, तुमच्याबद्दल वाईट सांगायला ते सुरुवात करतात. आणि स्वामी म्हणतात, तुझ्या मनासारखं घडत नाही म्हणून चिंता करू नकोस. कधी कधी तुझे निर्णय चुकतात पण माझे नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अहंकार त्यांनाच होतो जे संघर्षाशिवाय सर्व काही प्राप्त करतात. ज्यांना कठोर परिश्रमातून मिळालेलं असते ते इतरांच्या मेहनतीचे कौतुक करू शकतात. पापांचा चालक होण्यापेक्षा पुण्याचा मालक बना. काही नाही जमलं तरी एकदा मनापासून श्री स्वामी समर्थ बोला, प्रगतीचे सर्व मार्ग मोकळे होतील. आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी एक नंबरच्या फुलाला स्पर्श केला आहे. स्वामी म्हणतात की जेव्हा तुमच्या जवळची व्यक्ती तुमच्यावरती रागवणं, भांडण करणं, चिडणं बंद करेल तेव्हा समजून जायचं की कुठेतरी त्याचं मन दुखावलं गेलं आहे. आणि स्वामी म्हणतात, एक शब्द एवढा विषारी असतो, कारण रागात बोललेला एक शब्द एवढा विषारी असतो की प्रेमात बसलेले हजारो गोष्टींना एका क्षणात संपवून टाकतो. आपले डोळे तेच लोक उघडतात ज्यांच्यावर आपण डोळे बंद करून विश्वास ठेवतो. गुरूंची कृपा झाली की अशक्य गोष्टी आपल्या जीवनात शक्य होतात. स्वामींचा आशीर्वाद पाठीशी असल्या की ज्या गोष्टी आपल्या नशिबात नाही त्या गोष्टीसुद्धा आपल्याला मिळतात. म्हणून सदैव स्वामींचे नामस्मरण करा आणि जेव्हा पण घराबाहेर कामासाठी पडताय त्यावेळेस स्वामींना प्रार्थना करा की स्वामी आई, तुम्ही पण माझ्यासोबत चला, कारण तुमचे अडकलेली कामं सर्व पूर्ण होतील आणि स्वामी सदैव तुमचे रक्षण करतील. आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भेटूया अशाच नवीन स्वामी संदेशासोबत. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. धन्यवाद.